आज आपण चमचमीत थराची व्हेज बिर्याणी बघतोय. भाज्या खूप जास्त वर कुक झाल्या नाहीये किंवा भाज्यांचा लगदा झालेला नाहीये. परफेक्ट आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, मोकळे आणि सुळसुळीत आपली अशी बिर्याणी तयार झाली आहे. भाज्या किती प्रमाणात शिजवाव्यात, भात किती प्रमाणात शिजवाव्यात हे मी इथे सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, भात किती मोकळा आणि सुळसुळीत आपला तयार झालेला आहे. इथं भाज्या मी कट करून घेतल्या सर्व. फ्लावरचे मोठे मोठे असे फुलं कट केलेत. हे 2 वाट्या फ्लावरचे फुलं घेतलेत, 2 वाट्या ताजा मटार घेतलाय, 1 वाटी गाजर घेतले. गाजरचे वरचे साल काढून मधला जो पिवळा जो शीर असते ते कट करून घेतले आणि 1 ते 1.5 इंचाचे असे लांब कट करून घेतले. फरसबीसुद्धा 1 ते 1.5 इंच लांब अशी कट करून घेतले. खूप जास्त बारीक भाज्या करायच्या नाही, म्हणजे त्या ओव्हरकुक होत नाही. अशा मोठ्या मोठ्याच भाज्या कट करून घ्यायच्या. पनीर घेतले आपण 250 ग्रॅम, त्याचेसुद्धा असे मोठे चौकोनी कट करून घेतले आपण. 4 ते 5 मिरच्या घेतल्या उभ्या कट करून. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत, तुमच्याकडे जर तिखट असेल तर तुम्ही 2 ते 3 मिरच्या घेऊ शकता. 2 टोमॅटो कट करून घेतलेत मोठे, 2 छोटे कांदे कट करून घेतलेत, 25 ते 30 पुदिन्याचे पानं घेतले, अर्धी वाटी कोथिंबीर घेतली. आता मसाले बघूया आपण. तर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा लाल तिखट, घरगुती मसाला 1 चमचा, बिर्याणी मसाला 2 चमचे, अर्धा चमचा हळद, मीठ चवीप्रमाणे आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट. अर्धी वाटी ताजं दही घेतले, 10 ते 12 काजूचे तुकडे घेतलेत आपण. आता आपण भातासाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथं 5 ते 6 लवंग, 5 ते 6 मिरे घेतलेत, 2 वेलची घेतलेत फोडून ह्याप्रमाणे, आणि हिरवी वेलचीचे साल आहेत माझ्याकडे ते घेतलेत, आणि चक्रफूल घेतलं, मीठ घेतलं, एक मोठा तुकडा दालचिनीचा घेतला, तेजपत्ता घेतले 2 ते 3 आणि अर्ध लिंबू घेतलंय, शहाजिरं घेतलंय 1 चमचा, 1 किलो कांदा पातळ असा कापून घेतला उभा आणि तेल एकदम तापून घेतलं कडकडीत आणि त्याच्यावर आपण तळून घेतला फास्ट गॅसवर. असा कुरकुरीत कांदा तळून घ्यायचा. हा 1 किलोला 1 किलो कांदा घेतलाय मी. आता याला झाकण लावून ठेवून देवा, म्हणजे नरम होणार नाही. 1 किलो बासमती तांदूळ घेतलाय अख्खा, धुवून घेतलात. आता याला आपण अर्धा तासासाठी भिजत ठेवून देऊया. तोपर्यंत आपण भाज्याची तयारी करून घेऊया.
तर कढईत 2-3 चमचे तेल घेतलं आणि काजू आपण फ्राय करून घेऊया. थोडेसे लालसर काजू झाल्याच्या नंतर आपल्याला काढून घ्यायचे. आता आपण गाजर फ्राय करून घेऊया. 2 ते 3 मिनिटं आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपलं असं गाजर फ्राय झालंय. जेवढं होता येईल तेवढं तेल आपण असं निथळून झाऱ्यातून घ्यायचंय. पण गाजर काढून घेऊया. त्यानंतर फरसबी तळून घेऊया. 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचे आणि आपल्याला फरसबी तळून झाल्याच्या नंतर काढून घ्यायचे. अगदी 2-3 मिनिटांसाठीच आपल्याला फ्राय करून घ्यायचे सर्व भाज्या. तर फ्लावर फ्राय करून घेऊया आपण. तेल जर कमी वाटलं तर तुम्ही तेल वाढवू शकतात अजून. फ्लावरला देखील आपण 2 ते 3 मिनिटं कमी गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. सर्व भाज्या एकाच ताटामध्ये आपण काढून घेतोय. तर आपण मटार फ्राय करून घेऊया. ताज्या मटारऐवजी तुम्ही फुरणभर मटार वापरला तरी सुद्धा चालेल. तर मटार सुद्धा आपला 2-3 मिनिटं फ्राय झाला, आपण काढून घेऊया. तर आपण कांदा तळून घेऊया. कांदा लाल झाला की मग आपण यामध्ये टमाटे आणि मिरच्या टाकून घेऊया. टोमॅटो आणि मिरच्या मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. कमी गॅसवर आपण सर्व परतून घेऊया. आता आपण आलं लसूण पेस्ट घालून 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण मसाले टाकूया. धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, घरगुती मसाला, बिर्याणी मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ. दही घालायचे संपूर्ण आणि याला छान मिक्स करून घ्यायचे. मसाले सगळे परतून झाल्याच्या नंतर आपल्याला ज्या भाज्या आपण परतून घेतल्या होत्या ना त्या टाकून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या इथं मिक्स करायच्या आहेत.
भाज्यांना मसाल्याचं छान कोटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळं मिक्स आपण भाज्या करून घेतल्या आहे. आणि पोहे खाण्याचा चमचा आहे ना, त्याचे 2 ते 3 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून भाज्या खाली डागणार नाही. यासाठी त्याला झाकण ठेवून आपल्याला वाफ द्यायसाठी पाणी घालायचं आहे आपल्याला थोडंसं. हे बघा, भाज्या आता खूप जास्त आपण शिजवलेल्या नाही, फक्त चमच्याने अशा थोड्याशा मॅश होतात इथपर्यंतच आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त ओव्हर कुक नाही करायच्या, म्हणजे मग त्या भाज्यात पण अजून शिजणार आहेत ना, मग ते जास्त शिजल्या जातात. मुठभर कोथिंबीर घातली आहे आणि आता आपण लास्टला पनीर घालणार आहोत. पनीर आधी घालायचं नाही. आता पनीर घातल्याच्या नंतर तळलेला जो कांदा आहे ना तो घालायचा आहे. अर्धा कांदा आपण इथं घालतोय आणि अर्धा कांदा आपल्याला भातासाठी लागेल. हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे आपल्याला. जेव्हा पनीर घालतो ना आपण तेव्हा खूप जास्त फास्ट हलवायचं नाही आहे. हलक्या हाताने आपल्याला चमचा फिरवायचा आहे किंवा उलटणे आपण हलक्या हाताने फिरवतो, म्हणजे पनीरचे जे तुकडे आहेत ना ते होणार नाही त्यासाठी. तर इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं मी भरपूर, त्यात आपण हे सगळे खडे मसाले भातासाठी लागणारे घेऊया. मीठ घालूया, मीठ जरा जास्तच घालायचं आपण जे नेहमीपेक्षा जास्त. 10-15 पुदिन्याचे पानं घातलेत. छान उकळी आली आहे पाण्याला. आता अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळं काय होतं, भात तर मोकळा होतो पण भाताला पांढरं शुभ्र कलरसुद्धा येतो आणि चवसुद्धा छान लागते. 1 चमचा तेल घालायचं, तेलामुळं सुद्धा भात मोकळा होतो. आता अर्धा तास भिजलेला बासमती तांदूळ आम्ही चाळणीवर निथळून घेतलं त्याचं पाणी सगळं आणि आता आपण हा संपूर्ण भात याच्यामध्ये घालून घेऊया. 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला भात शिजून तयार होतोय. खूप जास्त मॅश नाही होते. 70 ते 80% आपला भात शिजलाय. आपण आता झाऱ्याच्या साहाय्याने पाणी त्याचं काढून घेऊया आणि एका जाड बुडाच्या टोपामध्ये आपण थर लावण्यासाठी घेतलाय. त्याच्यावर एक पातळ लेअर भाताचा देऊया. त्यानंतर भाजीचा लेअर ठेवूया. इथं अर्धी भाजी आपल्याला घालायची आहे. भाजी पसरून घेऊया भातावर या. त्यानंतर पुदिन्याचे पानं घालायचे असे तोडून, 5-6 पुदिन्याचे पानं तोडून घ्यायची, कोथिंबीर आणि तळलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर 2-3 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि अर्धा भात आपल्याला इथं घालायचा आहे. भात पुन्हा पसरून घ्यायचा आहे आणि आता जेवढी भाजी राहिली ना संपूर्ण भाजी आपल्याला इथं पसरून घ्यायची आहे भातावर सारखी. आता आपला जो भात राहिला होता ना तो संपूर्ण भात टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि सारखा करून घ्यायचा आहे.
पटापट ही फोशर करायचे. भात गरम असतं, त्याची वाफ पटकन बसते, त्यामुळे पटकन आपल्याला ही फोशर करायचे. 2 ते 3 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं याच्यावरती आणि तळलेले काजू आहेत ते आपण याच्यावर पसरून घेऊया भातावर. तळलेला कांदा तो देखील आपण इथं पसरून घेऊया. पुदिना आणि कोथिंबीरचे पानं पसरून घ्यायचे आपल्याला. आणि ते अर्ध्या कपामध्ये मी केशर भिजत टाकलेलं होतं, त्याचं पाणी घालून घेऊया आपण. तर इथे संपूर्ण पाणी टाकून घेते मी याच्यावरती. आता याला झाकण ठेवून 25 ते 30 मिनिटांसाठी आपण कमी गॅसवर वाफ देऊया. तर 25 ते 30 मिनिटाच्या नंतर 5-10 मिनिटांनी मी गॅस बंद करून ठेवला होता. जरासं थंड होऊन दिल्याच्या नंतर आपण बघतोय परफेक्ट आपला बिर्याणी तयार झाली. तुम्ही बघू शकता मोकळी आणि सुळसुळीत अशी बिर्याणी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.